प्रकाशन सोहळ्याला उपस्थित माझे मित्र आणि संपादक संपादक आणि पत्रकार, ते जाता जाता बोलता बोलता मधून काहीतरी उदय निरगुडकरजी आणि ज्यांच्यासाठी आपण इथे जमलो ते गिर्यारोहक आणि लेखक शरद कुलकर्णीजी, त्यांचे सर्व उपस्थित सहकारी गिर्यारोहक, पुस्तकप्रेमी, ठाणेकर बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, मी सगळ्यांनाच माझा नमस्कार. आणि खऱ्या अर्थाने या पुस्तकाचं लेखन आणि लेखक आणि प्रसिद्ध गिर्यारोहक शरद कुलकर्णी यांचं मी आपल्या सगळ्यांच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे शरद कुलकर्णी यांचं आपण चित्रफितीमध्येही पाहिलं, आपण अगोदरपासून देखील त्यांना ओळखतो आणि त्यांच्या बाबतीमध्ये माहिती घेतल्यानंतर अतिशय चित्तथरारक आणि प्रेरणादायी असं त्यांचं काम आहे. आणि या पुस्तकातून देखील त्यांचं जे कर्तृत्व आहे ते देखील लोकांसमोर जाणं महत्त्वाचं आहे. या नवीन गिर्यारोहकांना, तरुणांना एक प्रेरणा आणि ऊर्जा मिळाल्याशिवाय राहणार नाही. या क्षेत्रात येऊ पाहणाऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने हे पुस्तक वाचल्यानंतर जे काही शरदजींना आले त्याची माहिती मिळेल आणि एक प्रकारचं एक आपण मार्गदर्शक हे पुस्तक ठरेल असं म्हणूया. आणि म्हणून या पुण्याच्या अमता अमलतास बुक या प्रकाश संस्थेने प्रकाशन संस्था प्रकाशित केलंय, त्या संस्थेला देखील मना धन्यवाद देतो. गिर्यारोहण हे केवळ साहस नसून ती एक जीवनशैली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आपल्या जीवनात कितीही अडथळे आले तरी जिद्द आणि चिकाटीने चालण्याची आणि या गोष्टींचा धैर्याने सामना करण्याची आणि प्रयत्नांना शिखरं सर करून आत्मविश्वास जागृत करण्याचं काम शरद कुलकर्णी यांनी केलेलं आहे. शरद कुलकर्णी ठाण्याचे आहेत.
उदयजींनी अगोदर सांगितलं की ठाणेकर हा धाडसीच असतो आणि ठाण्याच्या लोकांमध्ये धाडसही आहे. ठाण्यात खूप लोक राहतात, म्हणजे धाडसी आपले शरदजींसारखे राहतात, साहित्यिक राहतात, पत्रकार राहतात, कलावंत राहतात, अनेक लोक राहतात. ठाण्यामध्ये आता आपण खूप चांगलं निसर्गसंपन्न असं ठाणं आहे. रस्ते मोठे झाले आहेत, मेट्रोचं काम सुरू आहे, इंटरनल मेट्रो आपण सुरू करतोय आणि मोठ्या प्रमाणावर गर्द झाडी आहे, येऊर आहे. मगाशी मामा बच्चा पण म्हणाले इकडे तलावांचं शहर आहे, तलाव आहेत आपल्याकडे मोठी. ठाणे तलावांचं शहर म्हणून आपण ओळखतो. बाजूला खाडी समुद्र आहे. गायमुखचं बघितलं इथून आपण तर खूप मोठी चौपाटी प्रताप सरनाईकांनी केली आहे. हजारो लोक तिथे जात आहेत आणि म्हणून ठाणं आता खूप झपाट्याने बदलतंय. ठाणं लोक पसंत करू लागले आणि त्यामुळे किती संकट आली न डगमगता शिखराच्या दिशेने चढाई करत राहण्याची साहसी वृत्ती ठाणेकरांमध्ये आहे आणि ते शरदजींमध्ये देखील आहे. मगाशी मी काय राजकीय बोलणार नव्हतो, पण उदयजींनी त्याला सुरुवात करून मला एक दिलेलं आहे हातामध्ये. त्यामुळे अडीच वर्षा तीन वर्षापूर्वी असंच एक धाडस या महाराष्ट्राने पाहिलं, देशाने पाहिलं, जगातल्या बत्तीस देशांनी त्याची नोंद घेतली. कारण ते फक्त काही सत्ता पालटण्यासाठी आम्ही केलं नाही. जसं म्हणाले बाळासाहेबांचे विचार, हिंदुत्वाचे विचार आणि विकासाचे विचार या राज्याला पुढं कसं नेता येईल यासाठी आम्ही ते केलं आणि सत्तेतून पाय उतार झालो आम्ही. नाही, थोडं थोडं नाही, हा एकनाथ शिंदे साधा कार्यकर्ता आहे. पन्नास आमदार एका व्यक्तीच्या कार्यकर्त्याच्या वर विश्वास ठेवतात, हे खरं मोठं माझ्यासाठी भाग्याचं म्हणजे आजकालच्या काळात कोण नगरसेवक नाही, सरपंच पण इकडचं तिकडे जायला पद सोडायला विचार करतो. तिथं तर आमदार आणि मंत्रीपद होती ती सोडली, पण जनतेने स्वीकारलं आणि अडीच वर्षात तुम्ही बघितलं की इंगरी लावून काम केलं. शरदजी बरेच वेळा आले, उशिरा आले, म्हणजे उशिरा म्हणजे मी उशिरा पण काम करत असतो म्हणून त्यांना घेऊन यायचा. तुम्ही तर साडेबारा वाजता आले, उदयजींनी आम्ही तीन तीन वाजता बसलेलो आहे, चार चार वाजता बसलोय, पहाटेपर्यंत बसलेलो आहे.
आणि त्यामुळे वेळ हा त्याच्यामध्ये महत्वाचा एक भाग नसतो, काम महत्वाचं असतं. आलेल्या माणसाच्या प्रश्नाची उकल आणि त्याची निकड लक्षात घेऊन आपल्याला त्याला मदत करणं हे महत्वाचं असतं. आणि म्हणून आम्ही ते केलं. आणि ते डॉक्टर निरगुडकर आहेत, तुम्हाला पण डॉक्टर पदवी लागली आहे का? नाही, मिळेल, तुम्ही केलेलं आहे. आणि म्हणून आपला आमचा श्रीकांत पण डॉक्टर आहे. मी डॉक्टर नाही आहे, पण छोटी मोठी ऑपरेशन करतो. ॲनेस्थेशिया द्यायला तुम्हाला बोलवेल. आणि म्हणून मी शरद कुलकर्णी यांच्या ज्या कथा आहेत, माहिती जी आहे, गोष्टी आहेत, खऱ्या अर्थाने त्या पाहिल्यानंतर मन भरून येतं, अभिमान वाटतो. आणि तेव्हा मला एका हिंदी कवितेच्या ओळी आठवतात, कुछ परिंदों को तो बस दो चार दाने चाहिए, कुछ परिंदों को बस दो चार दाने चाहिए, कुछ को लेकिन आसमानों के खजाने चाहिए. एव्हरेस्ट पार करणं छोटी गोष्ट नाहीये, त्यासाठी मोठी स्वप्न पाहिलीच पाहिजे. आणि वयाच्या पन्नास वर्षानंतर जगातील सात खंडातील अवघड शिखर सर करायचा ध्यास खऱ्या अर्थाने आपले शरद कुलकर्णी यांनी घेतला. आणि सतत दहा वर्ष प्रयत्न करून त्यांनी वयाच्या साठाव्या वर्षी पूर्ण केलं. ही मोठी अचिव्हमेंट आहे. त्यांच्यासोबत त्यांना साथ द्यायला त्यांच्या पत्नी अंजलीताई कुलकर्णी होत्या. पण एव्हरेस्ट शिखर उतरताना दुर्दैवाने त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. खरं म्हणजे नियतीच्या मनामध्ये काही असतात गोष्टी, आपण कितीही काही ठरवलं तरी सुद्धा जन्म आणि मृत्यू या आपल्या हातात नसतात. उदयजींनी मगाशी सांगितलं, काही गोष्टी कोणाला वैयक्तिक आयुष्यातल्या परिवारातल्या गमवाव्या लागतात. तसे शरद कुलकर्णी यांनी अंजलीताईंना गमावलं. मगाशी त्यांनी माझ्याबद्दल देखील उदयजींनी सांगितलं, मी देखील वीस वर्षापूर्वी फार मोठा आघात सहन केला आहे. वीस पंचवीस वर्ष झाली.
परंतु ते दुःखावर देखील डोंगरा एवढं दुःख होतं. परंतु त्यावेळी धर्मवीर आनंद दिघे साहेब मला म्हणाले, मी तर अगदी कोलमडून गेलो होतो आणि ते आयुष्य दुःख न पचवण्यासारखं होतं. पण दिघे साहेब मला म्हणाले, किती दिवस बसशील घरी, आता हे सोड, घरी बाहेर ये. मी म्हणालो, साहेब मला काही शक्य होणार नाही, तुम्हाला जबाबदारी देऊन जर मी ती पार पाडू शकलो नाही तर त्याचा काय उपयोग आहे. मला म्हणाले, मला विश्वास आहे, दुसऱ्यांसाठी जगायचं आहे, सर्वसामान्य लोकांसाठी जगायचं आहे. आणि मग तेव्हा मी मग निघालो कामावर. मला महापालिकेत सभागृह नेत्याची जबाबदारी दिल्यानंतर मग मी मागे वळून पाहिलं नाही आणि बघता बघता या राज्याचा मुख्यमंत्री मी झालो. तर त्यामध्ये एकच आहे की मला काय मिळेल हे बघून काम न करता मी आपल्या राज्याला काय देईन, मी जनतेला काय देईन, मी माझ्या देशाला काय देईन हे लक्षात ठेवून आपण काम केलं तर मागण्याची आवश्यकता लागत नाही. आणि म्हणून या ठिकाणी एव्हरेस्ट सात सात शिखरं तुम्ही सर केली. मला आठवतंय मगाशी तुम्ही सांगत होतात की एक वेळ अशी आली की तिथे फारच आपल्याला त्रास झाला. मला आठवतं मी इर्शाळवाडीला गेलो होतो जेव्हा पूर्ण डोंगरच खाली आला होता आणि त्या खाली सगळे घरं गाडून गेली होती, अनेक लोक त्याच्यामध्ये दबले होते. मी मुख्यमंत्री होतो. मी अगोदर म्हणजे आमचे मंत्री वगैरे पुढे गेले, पाठवले त्यांना. मी बोललो इथे मी बसून काय करणार, मी पण गेलो. आणि मी तिथे गेल्यानंतर सगळी यंत्रणा सगळी जी काय अलर्ट करायची, हलवायची, जिथे मश मशिनरी जात नाही, म्हणजे गाड्या जात नाही, म्हणजे हे सगळं चालत जायचं. असा एवढा डोंगर सरळ होता. माझं काय मन, कार्यकर्त्याचं मन काय थांबलं नाही. आणि मी सगळ्यांना म्हणालो, तुम्ही सगळे जा नाश्ता करायला, चहा प्यायला. आणि मी एस पी आणि कलेक्टरच्या गाडीत मी आणि ते दोघं तिघच आम्ही गेलो. ते म्हणाले, साहेब ही रिस्क आहे. मी म्हणाले, वरती जी माणसं काम करतायत त्यांच्याही जीवाला रिस्क आहे. ते वादळामध्ये, वाऱ्यामध्ये, पावसामध्ये ते ढिगारा उपसण्याचं काम करतायत, त्यांचाही जीव आहे, त्यांचंही कुटुंब आहे. आणि मी तिथे गेलो, अतिशय भयान दृश्य. नातेवाईक रडत होते, नातेवाईकांचे नातेवाईक जे आहेत ते मृत्यू पाव त्याच्या ढिगाऱ्याखाली गाडले गेले होते. त्यांना सांत्वनाची आवश्यकता होती आणि काम करणाऱ्या माणसांना मॉरल सपोर्टची आवश्यकता होती. मी ते चित्र पाहिलं दहा एक दोन चार दहा वीस लोक खड्डे खरं खोदत होते, कारण डेड बॉडी जे आहे ते खाली आणू शकत नाही. तिथेच त्यांचं अंतिम जो विधी करण्यासाठी काही लोक, ते ढिगारा उपसण्यासाठी काही लोक, काही नातेवाईकांना सांत्वन करण्यासाठी काही लोक. मी म्हणालो मी राज्याचा प्रमुख आहे, ही माझी जबाबदारी आहे, ही माझ्या परिवारातली लोक आहेत, अशा करणार नाही, अशा वेळेस धीर देणार नाही मग कधी देणार. आणि या एका एका टापूवर गेल्यानंतर खरंच उदयजी, मी कलेक्टर आणि एस पीला विचारलं, ऊन आले का?
राखीव दिलेले असं पुढं जायला भेटलं.
ते म्हणाले नाही, तसंच आहे.
इंजरी.
माझ्यासमोर सगळे पांढरे हे चमकत होते काजव्यासारखे.
हा.
आणि मला एकदम म्हणजे त्यावेळेस वाटलं की आता आपला कार्यक्रम काय ठीक नाही आहे. मला एस पी आणि कलेक्टर म्हणाले, साहेब आता आपल्याला खाली गेलं पाहिजे. पण मी मनात निश्चय केला होता. एक दगडावर बसलो मी, दगड होता तिथे बसलो. ते म्हणाले साहेब असं करू नका, माझा गुरुवार उपवास होता, मी काही बिस्किट देत होते, मी खाऊ शकलो नाही, माझ्याकडे बाकी काही नाही. ते गेले फळं बिळं घेऊन पुढं फटाफट फटाफट. मग ते माझ्याकडे एक डॉक्टर होता, तो डॉक्टर जो आहे तोही धडपडत होता. मी बोलला, अरे बाबा तू तुझी काळजी घे, माझी नंतर घे. त्याच्याकडे आयव्हीचं एक छोटं हे होतं. तो म्हणाला हे आहे, तुम्ही हे पिऊ शकता. मग मी तुम्हाला सांगतो, लिटरली अर्धी आयव्हीची बाटली मी प्यायलो. आपण लावतो ना ते. पण मी पोहोचलो तिकडे, मी पोहोचलो, त्यांना सगळ्यांना इन्स्ट्रक्शन दिले, मदत केली, सगळ्या गोष्टी सगळ्या करून खाली आलो. खाली आलो. कसे पोचले, कसे पोचले, कसे पोचले, सगळ्यांना चिंता होती, कशाला आले, कशाला आले. पण तुम्हाला सॅल्यूट केला पाहिजे. तुम्ही वयाच्या पन्नाशी नंतर ऑस्ट्रेलियातील माउंट कोशियुस्को हे शिखर अंजलीताईंसह सर केलं. त्यानंतर दोघांनी आफ्रिकेतील किलीमांजरो शिखर सर केलं. तिसरी मोहीम माउंट एव्हरेस्टची होती. या मोहिमेतच तो ती दुर्दैवी घटना घडली बावीस मे दोन हजार एकोणीसला. पण त्या धक्क्यातून सावरून पुन्हा कुल आपण अंजली ताईंना वचन दिल्याप्रमाणे उर्वरित चार खंडातील चार सर्वोच्च शिखरं सर केली. हा एक आगळा वेगळा अनोखा विक्रम आपण प्रस्थापित केल्याबद्दल आपल्याला मनापासून मी धन्यवाद देतो, मनापासून अभिनंदन. त्यानंतर आकांकागुआ दक्षिण अमेरिका, देनाली उत्तर America, Elbrus Europe, Vinson Antarctica या शिखरांचा देखील समावेश.
एव्हरेस्टसह सात शिखरं सर करणारा भारतातील सर्वात वयस वयाने मोठा असलेला, वयस्कर म्हणणार नाही मी, गिर्यारोहक होण्याचा नवा विक्रम कुलकर्णी यांनी केलाय आणि ते ठाणेकर आहे. तुम्ही तर तरुणांना लाजवेल असं काम केले. बाळासाहेब म्हणायचे, वयाने कितीही मोठा झाला तरी मनाने तरुण राहा. तुमचं मन अजून तरुण आहे, तुम्हाला आणखी जिद्द आहे, आणखी आपल्याकडे धाडस आहे, साहस आहे. आपण म्हणतो ना, वेडात वीर दौडले सात. धाडस महत्वाचं आहे. आम्ही जेव्हा धाडस केलं तेव्हा म्हणाले यांचं आता विकेट गेली, शहीद, सुसाईड. पण हिंमत की किंमत होती है. हिंमत आणि धाडस गरजेचं आहे. कोविडचं आपण उदाहरण दिलं. अरे त्यावेळेस जर लोकांना गरज आहे, लोक घाबरत होते, आपलं होतं, आपण नातेवाईक नातेवाईकाला भेटू शकत नव्हतो, सगळे पीपी किट घालून आपले सगळे डॉक्टर हॉस्पिटलमध्ये दिसत होते, माणूसच दिसत नव्हता. डॉक्टर घाबरले होते सिव्हिल हॉस्पिटलच्या अर्ध्या लोकांना कोविड झालं होतं. मी तिथं गेलो, पोर्टा केबिन आणले होते सत्तर आपण, आणि तिथे बेड कमी पडत होते. डॉक्टर सिव्हिल सर्जन म्हणाले तुम्ही इथं बसा, मी तुम्हाला माहिती देतो. मी कसला बसतोय, मला पीपी किट आणा म्हणून. घाबरला तो, तर तुम्ही बसा मी जातो. आणि जे डॉक्टर होते आपले, जे पंधरा डॉक्टर कोविड पॉझिटिव्ह झाले, त्याच्यामुळे इतर डॉक्टर घाबरले होते आणि सिव्हिल हॉस्पिटल पूर्ण बंद होणार होतं. मी गेल्यानंतर डॉक्टर फटाफट फटाफट ताजे तवाने झाले, बोले तुम्ही आलात आता काय, तुम्हाला काय काय पाहिजे? मी म्हणालो, बोले हे पाहिजे, हे पाहिजे, हे पाहिजे, हे आवश्यक आहे आपल्याला पेशंटला सगळ्यांना. माझं बघा करतो बघतो पाहतो नसतं. मी लगेच तिथून फोन लावून इन्स्ट्रक्शन दिलं, संध्याकाळपर्यंत सगळं साहित्य तिथे जमा झालं आणि त्यांना ज्या उपलब्ध नव्हत्या ते लगेच करून. आणि उर्वरित जे डॉक्टर आहेत तेही म्हणाले खाली आल्यानंतर शिंदे करू नका, हे हॉस्पिटल बंद होऊ देणार नाही. तेही म्हणाले, वरती जे पेशंट होते म्हणाले बरे झालं की पुन्हा आम्ही काम करू. मग कधी आपण फिरायचं? कारण त्यावेळेस मॉरल सपोर्ट, काही लोकांना हार्ट अटॅक येऊन मेले, काही नाते काही आमचे कार्यकर्ते मेसेज पाठवायचे, आमचं सगळं कुटुंब कोविड बाधित झालंय, पुन्हा भेटू की नाही, याच्यातून आम्ही बाहेर येऊ पडू की नाही माहित नाही, पण एकदा तरी भेटून जा. आता असं मेसेज आल्यानंतर मनात एक असं राहायचं की बाबा जर भेट नाही भेटलो आणि त्याला खरंच काय झालं तर आयुष्यभर मनामध्ये खंत राहील. म्हणून नवीन रोज डिमांड येत चालल्या, मग रोज संपलं. मग त्याच्यामध्ये मला दोनदा कोविड झाला, पण मी घाबरलो नाही.
शेवटी आपण जर घाबरलो तर मग लोक काय करणार? आणि म्हणून आम्ही त्यावेळेस त्यावेळेची आठवण तर अंगावर काटा आणणारी आहे. रेमडेसिवीर इंजेक्शन, कुठले कुठले टोसली झुमा, काय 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 इंजेक्शन डॉक्टरकडे असतील, ते सगळे पेशंटच म्हणायचे आम्हाला रेमडेसिवीर द्या. पेशंट नाही म्हणते, नातेवाईक म्हणायचे रेमडेसिवीर द्या. तसे संजीवनी बुटी झाली होती रेमडेसिवीर. आणि ते व्ही आय पी सिंड्रोम, पण मला पण इंजेक्शन त्याचा आता त्रास थोडा होतोय, त्यामुळे त्याला मदत करणं गरजेचं होतं. आणि म्हणून मी विक्रम कुलकर्णी, शरद कुलकर्णी यांचं मनापासून अभिनंदन या ठिकाणी करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी अभिमान आपल्याला आहे की आपल्या भारतीय लष्करासाठी देखील आपण तिरंगा रॅली काढली. भारतीय लष्कर पाकिस्तानला धडा शिकवण्याचं काम केलं. यापूर्वी देखील असे अनेक प्रसंग झाले, पण कधी अशी कडक भूमिका घेतली नव्हती. पहलगाममध्ये आपल्या भगिनींचं सिंदूर आणि कुंकू पुसण्याचं पाप ज्या लोकांनी केलं, भारतीय लष्कराने केलं, त्यांना सॅल्यूट करायलाच पाहिजे, त्यांचं अभिनंदन करायलाच पाहिजे. पाकिस्तानला त्यांची जागा दाखवून देण्याचं काम आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलंय आणि म्हणून आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. शरद कुलकर्णी यांचं साहस, निर्धार आणि त्यांची लढाऊ यातून तरुणांनी खूप काही घेण्यासारखं आहे. काय आवाज येत नाही का? आतापर्यंत बंद होता काय? मी आपलं बोलत चाललोय.
बोल बोल बोल. हॅलो, बोल. ठाण्यात. हां, मी तुला लोकेशन टाकतो दोन मिनटात.
आणि म्हणून शरद कुलकर्णी यांचं साहस, निर्धार आणि त्यांची लढाऊ वृत्ती यातून तरुणांनी खूप काही घेण्यासारखं आहे.
एस टी एमच्या कार्यक्रमात आहे. तू निघालास? हां, ठीक आहे, निघालास की मला हे कर.
सफर का नया सिलसिला बनाना है, अब आसमान तलक रास्ता भी बनाना है.
दोन मिनटात एक एक पोहोचलास की फोन कर.
आणि म्हणून शरदजी, तर उदयजी आपण सांगितलं की गिर्यारोहकांसाठी एक इन्स्टिट्यूट करायचं आहे, तुम्ही त्याचं प्रपोजल द्या, तुम्ही एक टीम तयार करा आणि आपल्याला त्यांना प्रोत्साहन देणं हे आपलं काम आहे आणि देशभक्तीचं काम आहे. त्यामुळे आपण जे काही आपला प्रस्ताव आहे तो तयार करा, की आपल्या सोबत आहे, त्यामुळे आपण ठाण्यामध्ये ते करू. आणि उदयजीने सांगितलं की एक पुस्तकावर मर्यादित न राहता आपण इन्स्टिट्यूट तर करूच, कारण तुम तुम्ही तुमच्या नातवाला पण ते वरती शिकवताय मिळाले.
नातू म्हणजे फार एकदम आपला,
हे घेऊन लायसन्स घेऊन ना फक्त.
मी किती थकलो असलो, काही असलं तरी मी जेव्हा पब्लिकमध्ये जातो तेव्हा माझी बॅटरी चार्ज होते. पब्लिक माझं टॉनिक आहे आणि दुसरं टॉनिक माझा नातू आहे, रुद्रांश.
बाईट झाला माझा वाहिनी
त्याला भेटल्यावर माझं सगळं थकवा निघून जातो.
माईक बीक काढी ते सगळं.
तो पण आता माझ्या बरोबर हात तसा पंढरपूरला गेलो, गाडीतून मधूनच उभा राहिला.
फक्त माझ्या बाजूला उभा
रोज बघतो तिकडे लोक भेटतायत, हजारो लोक येत आहेत.
थोडं कुठं
त्यामुळे तुमच्या नातवाला ते तुम्ही जे करताय तिकडे आमच्याकडे ते दाखवू नका.
हा बोला.
आणि खऱ्या अर्थाने अशा अदम्य आणि दुर्दम्य साहसी वृत्ती, धाडसी वृत्ती ज्यांच्याकडे आहे
कोण? दिसत नाही. फोटो फोटो नाही, नाही बघतो.
त्यांना खऱ्या अर्थाने मानवंदना दिलीच पाहिजे.
हा
आपली पत्नी आहे म्हणजे अंजलीताई गेल्यानंतर देखील ज्या धाडसाने जो गोल होता तो अचीव करण्याचं काम तुम्ही केलं आणि खऱ्या अर्थाने हीच अंजलीताईंना खऱ्या अर्थाने श्रद्धांजली ठरलेली आहे.
बघतो मला दिसत नाही.
आणि म्हणून तुमच्याकडे जे काही ऊर्जा आहे आणि धाडस आहे त्याचा वापर इतर गिर्यारोहकांना मार्गदर्शक ठरण्यासाठी आपण जे जे काही करता येईल ते ते आपण नक्की करू. शरद कुलकर्णी कोण आहे याची ओळख फक्त ठाण्याला नाही, महाराष्ट्राला नाही, देशाला नाही तर जगाला झाली पाहिजे. अशा प्रकारचं आपण प्रयत्न करू.
हॅलो.
आणि मी आपल्याला माहित आहे की मी एकदा कुठलं काम हाती घेतलं की त्याचा निपटारा पूर्ण केल्याशिवाय थांबत नाही. माझा कार्यक्रम करेक्ट असतो.
नाही, मग पण शूटच करतो.
त्यामुळे आपण मिळून काम करूया. उदयजींनी मगाशी जाता जाता एक काय म्हणाले, हे स्वर्ग आहे, नवीन एक पुस्तकाचं काहीतरी म्हणाला, नरकातला स्वर्ग काय. खरं म्हणजे त्यांनी देखील शरद कुलकर्णींचा बोध घ्यायला पाहिजे, त्यांचं मार्गदर्शन घ्यायला पाहिजे आणि बाळासाहेबांचे विचार आणि विचारांवर निष्ठा ठेवली असती ती असली पुस्तक काढायची वेळ आली नसती. खऱ्या अर्थाने देशाचे प्रधानमंत्री, गृहमंत्री ज्यांनी तीनशे सत्तर कलम हटवलं काश्मीरचं, बाळासाहेबांचं स्वप्न अयोध्येत राम मंदिर बांधण्याचं पूर्ण केलं, अशा लोकांवर टीका करून तुमचं पाप झाकता येणार नाही. त्यामुळे आपण त्याच्यावर नंतर उदयजी बोलू, पण आज मी एवढंच सांगतो की आपण सगळे आपल्या एका ठाणेकराच्या धाडसावर आणि त्यांची जी काही दुर्दम्य इच्छाशक्ती आहे त्याला सल्यूट करण्यासाठी आपण या ठिकाणी जमलेला आहात. मी तुमचंही मनापासून सगळ्यांना अभिनंदन करतो, सगळ्यांचं अभिनंदन करतो. अजून चौथा आणणार आहे तरी दाबण्याचा प्रयत्न करतो, पण एक एकनाथ शिंदेचा आवाज हा जनतेचा आवाज आहे, तो बंद कोणीच करू शकणार नाही. त्यामुळे खूप खूप आपल्याला शुभेच्छा. मी आपल्या सोबत आहे, कधी काही असलं तर आपण एका कुटुंबातले आहोत. धन्यवाद, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.